जागतिक पर्यावरण दिनानिमित्त बार्शी तालुक्यामध्ये एकता महिला मंचचा स्तुत्य उपक्रम वृक्ष लागवडीचा महाअभियानात सुमारे 425 झाडांचं वृक्षारोपण. दिनांक 5 जून 2025 रोजी बार्शी तालुक्यातील विविध गावामध्ये एकता महिला मंचच्या वतीने वृक्ष लागवड करण्यात आली. पर्यावरण दिनी वृक्ष लागवडीचा निर्णय बार्शी तालुक्यातील एकता महिला मंचच्या सदस्यांनी घेतला होता. सोलापूर जिल्ह्यातील तापमान यंदाच्या उन्हाळ्यात अनेक वेळा 40च्या पार झाले होते. त्यावर उपायाची गरज म्हणून त्यासाठी बार्शी तालुक्यातील एकता महिला मंचच्या वतीने वृक्ष लागवड करण्याचा वेगवेगळ्या गावामध्ये निर्णय घेतला. त्या अनुषंगाने केवळ वृक्ष लागवड न करता त्यांनी ते झाड दत्तक घेतले. यावेळी विविध प्रकारचे झाडे लावून एकता महिला मंचच्या सदस्यांनी वृक्ष संगोपन केले. यावेळी गौडगाव तालुका बार्शी येथील प्रमुख कविता दसवंत आणि अन्य सदस्यांनी आज पर्यावरण दिनानिमित्त वृक्षारोपण केले. गौडगाव येथील विठ्ठल रुक्मिणी मंदिर परिसरात ही लागवड करण्यात आली. या वृक्षाचे संगोपन करण्याचा निश्चय करून ते झाड दत्तक घेण्याचा निर्णय यावेळी सदस्यांनी केला. यावेळी कविता दसवंत, सिंधू दसवंत, सविता दसवंत, सुखनंदा सुरवशे, वैष्णवी सुरवशे, गीता सुरवसे, महादेवी माने, मनीषा सुतार, उषा सुतार, बालिका सुतार, कांचन सुतार, दीपाली काजळे, कोमल काजळे, अरुणा काजळे, उषा गरड, सविता भड, पद्मा महाडिक, वसुधा कुंभार इत्यादी सदस्य उपस्थित होत्या. तसेच भालगाव तालुका बार्शी येथील प्रमुख पूजा दराडे अन्य आणि सदस्य यांनी आज पर्यावरण दिनानिमित्त वृक्षारोपण केले. भालगाव या गावात असलेल्या मोकळ्या परिसरात ही लागवड करण्यात आली. या वृक्षांचे संगोपन करण्याचा निश्चय करून ते झाड दत्तक घेण्याचा निर्णय यावेळी सदस्यांनी केला. यावेळी पूजा दाराडे, स्वाती पाटील, स्वाती ढवळे आणि इतर सदस्य उपस्थित होत्या. तसेच बार्शी येथील प्रमुख वर्षा नलवडे अन्य सदस्यांनी आज पर्यावरण दिनानिमित्त वृक्षारोपण केले. बार्शी येथील हॅपी थॉट कासारवाडी रोड बार्शी या ठिकाणी वृक्षारोपण करण्यात आले. या वृक्षांचे संगोपन करण्याचा निश्चय करून ते झाड दत्तक घेण्याचा निर्णय यावेळी सदस्यांनी केला. यावेळी झाडे लावा झाडे जगवा हा संदेश दिला. तसेच लहान मुलांना झाडांचे महत्त्व समजावून सांगितले. यावेळी वर्षा नलवडे, कांचन लोखंडे, सुप्रिया गायकवाड, राणी शिंदे, अश्विनी कुरा, स्मिता सातपुते, गीतांजली काकडे इत्यादी सदस्या उपस्थित होत्या. तसेच तांदुळवाडी येथील प्रमुख नुरझा शेख आणि सदस्यांनी आज पर्यावरण दिनानिमित्त वृक्षारोपण केले. तांदुळवाडी येथील बार्शी धाराशिव रोडलगतच्या ठिकाणी वृक्षारोपण करण्यात आले. या वृक्षांचे संगोपन करण्याचा निश्चय करून ते झाड दत्तक घेण्याचा निर्णय यावेळी सदस्यांनी घेतला. तसेच यावेळी उपस्थित नुरझा शेख, मैनाबाई जाधव, एकला शेख, राजश्री जाधव, रत्नमाला पाडोळे, जमना सोनवणे इत्यादी सदस्या उपस्थित होत्या. तसेच पर्यावरण दिनानिमित्त सारोळे तालुका बार्शी या गावातील सदस्यांनी वृक्षारोपण करून झाडे दत्तक घेण्याचा संकल्प केला. यावेळी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सारोळे येथील परिसरात वृक्ष लागवड करण्यात आली. यावेळी उपस्थित एकता महिला मंचा स्वाती चौधरी, पूजा भोसले, प्रिया घाटे, गुणवंती चौधरी, सोनाली मुंबरे, सुनीता घाटे, पार्वती चौधरी, रेश्मा करंडे, पूजा चौधरी, सविता घाटे, रेश्मा करंडे इत्यादी सदस्य यावेळी उपस्थित होत्या.
पर्यावरण दिनानिमित्त मळेगाव तालुका बार्शी येथील सदस्यांनी वृक्ष लागवड केली. यावेळी उपस्थित एकता महिला मंचच्या सविता पुणे, मीनाक्षी गडसिंग व अन्य सदस्य उपस्थित होत्या. पर्यावरण दिनानिमित्त दहिटणे तालुका बार्शी या गावातील सदस्यांनी वृक्षारोपण करून झाडे दत्तक घेण्याचा निर्णय घेतला. यावेळी उपस्थित एकता महिला मंचच्या लक्ष्मी सुतार, हेमा कावरे, दगडू जगजाप, सुरेखा कोळी, सकू माने, केसर जगजाप, निमा कोळी इत्यादी सदस्या यावेळी उपस्थित होत्या. मालेगाव तालुका बार्शी येथील पर्यावरण दिनानिमित्त वृक्षारोपण करून एक झाड दत्तक घेण्याचा निर्णय घेतला. यावेळी त्यांनी झाडे लावा झाडे जगवा असा सामाजिक संदेश दिला. यावेळी उपस्थित एकता महिला मंचच्या राधा नायकवाडी, प्रतिभा नायकवाडी, साधना भुसारे, शीतल नायकवाडी, नंदाबाई नायकवाडी, सुनंदा नायकवाडी, सुषमा नायकवाडी, मनीषा नायकवाडी, वैशाली नायकवाडी, लक्ष्मी खुने इत्यादी सदस्य उपस्थित होत्या. पर्यावरण दिनानिमित्त कोरफाळे तालुका बार्शी येथील जिल्हा परिषद शाळेच्या परिसरात महिलांनी सदस्यांनी वृक्ष लागवड करून झाडे दत्तक घेण्याचा निर्णय घेऊन झाडे लावा झाडे जगवा असा सामाजिक संदेश दिला. यावेळी उपस्थित एकता महिला मंचच्या तेजश्री घेमाड, सीमा चव्हाण, अमृता घेमाड व अन्य सदस्या यावेळी उपस्थित होत्या. पर्यावरण दिनानिमित्त वैराग शहरातील एकता महिला मंचच्या सदस्यांनी वृक्ष लागवड करून झाडे दत्तक घेण्याचा निर्णय घेतला. यावेळी उपस्थित जयमाला कदम, शोभा गेजगे, पुष्पा कटकदौंड, नीता भडोळे, अर्चना शेळके, मंजुषा गवळे, वंदना गायकवाड, भारती काटमोरे इत्यादी सदस्या उपस्थित होत्या. पर्यावरण दिनानिमित्त मुंगशी आर तालुका बार्शी येथील सदस्यांनी वृक्ष लागवड करून झाडे दत्तक घेण्याचा निर्णय घेतला. यावेळी उपस्थित लक्ष्मी कुरुंद, गीता कुरुंद, अमृता कुरुंद, शर्मिला कुरुंद इत्यादी सदस्या उपस्थित होत्या. पर्यावरण दिनानिमित्त उपळे दुमाला तालुका बार्शी येथील सदस्यांनी घरासमोरील परिसरात वृक्षारोपण करून झाडे दत्तक घेण्याचा निर्णय घेतला. यावेळी उपस्थित एकता महिला मंचच्या विद्या जाधव, सोनाली जाधव, पद्मश्री जाधव, रोहिणी जाधव, निर्मला ढेंगळे, मालन जाधव, श्रावणी बुरगुटे इत्यादी सदस्या उपस्थित होत्या. पर्यावरण दिनानिमित्त जामगाव तालुका बार्शी येथील सदस्यांनी वृक्षारोपण करून झाडे दत्तक घेण्याचा निर्णय घेतला. यावेळी उपस्थित एकता महिला मंचच्या पल्लवी भालेराव, ज्योत्स्ना भालेराव, सुलक्षणा पासकवडे, कांता गायकवाड, ऐश्वर्या मस्के, विजया गायकवाड, माधुरी मस्के इत्यादी सदस्या उपस्थित होत्या. पर्यावरण दिनानिमित्त गोरमाळे तालुका बार्शी येथील सदस्यांनी वृक्ष संगोपन करून ती झाडे दत्तक घेण्याचा निर्णय घेतला. यावेळी उपस्थित एकता महिला मंचच्या सुशीला सोनोने, लक्ष्मी बसवंत, वैशाली लिगाडे इत्यादी सदस्या उपस्थित होत्या. पर्यावरण दिनानिमित्त चिखर्डे तालुका बार्शी येथील सदस्यांनी त्यांच्या घराभोवती वृक्ष लागवड करून झाडे दत्तक घेण्याचा निर्णय घेतला. यावेळी उपस्थित शैला गवळी, हर्षा गवळी, अर्चना गवळी, सोनाली कोंढारे, सुनीता मोहिते, नीता मोरे, ज्योती जाधव, हर्षदा मोहिते इत्यादी सदस्या उपस्थित होत्या. पर्यावरण दिनानिमित्त रुई तालुका बार्शी येथील सदस्यांनी त्यांच्या घरासमोरील परिसरात वृक्षारोपण करून झाडे दत्तक घेण्याचा निर्णय घेतला. यावेळी उपस्थित ज्योती ठोकळ, भाग्यश्री पावले, स्वाती चव्हाण, दीपाली मोरे, सोनाली भोसले इत्यादी सदस्या उपस्थित होत्या.
पर्यावरण दिनानिमित्त सुर्डी तालुका बार्शी येथील सदस्यांनी त्यांच्या शेतातील बांधावर वृक्ष लागवड करून ते झाड दत्तक घेण्यात आले. यावेळी उपस्थित अर्चना आगलावे, वैशाली डोईफोडे, सुनीता लंबे, छाया आगलावे, छाया माळी, गोकर्णा माळी व सदस्या उपस्थित होत्या. या उपक्रमासाठी विशेष सहकार्य केले असे धनश्री हॉस्पिटलचे प्रमुख डॉक्टर नागेश मलमे, बालरोगतज्ञ वैराग, तसेच देवरा स्टील सेंटरचे प्रमुख प्रशांत कासार यांनी देखील विशेष सहकार्य केले. तसेच या कार्यक्रमाचे आयोजन नियोजन एकता महिला मंच प्रभाकर क्षीरसागर यांनी केले. Bureau report, PK News, Barshi.